श्री अनिल पाटील, श्री अनिल भाईदास पाटील, श्री आमदार अनिल भाईदास पाटील, मंत्री. अनिल पाटील यांचा जन्म 7 जुलै 1968ला जळगाव येथे झाला. त्यांचं शिक्षण M.Com, DLL and LW इतकं झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. श्रीमती जयश्री या त्यांच्या पत्नी असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. शेती, समाजकार्य, व्यवसाय हे त्यांचे व्यवसाय असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 15 अंमळनेर, जिल्हा जळगाव या मतदारसंघातून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे 2019च्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. आता यापूर्वी या मतदारसंघामध्ये त्यांनी जिल्हा परिषद जळगावमध्ये, जिल्हा परिषद जळगाव या संस्थेचे ते सन 2002 ते 2007 व 2007 ते 2012 असे दोन टर्म ते जिल्हा परिषद जळगावचे सदस्य होते. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती अंमळनेरची ते 2004 ते 2014ला असे 10 वर्ष सभापती होते. त्यानंतर जळगाव जिल्हा सहकारी मध्यवर्ती सहकारी बँक या बँकेचे ते 2010पासून संचालकही आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या ते माजी जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि 2019पासून प्रदेश कार्यकारिणी सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते आहेत. म्हणजे 2019ला त्यांनी पक्ष बदलून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते प्रतोद म्हणून त्यांनी काम केलं आणि ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची निवड झालेली आहे. आता पूर्वी भाजपचं काम केलं, त्यानंतर आता परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते गेले. असं त्यांचा एकंदरीत राजकीय प्रवास आहे. त्यांनी Italy, Holland, England, France, Singapore, Germany, चीन, स्वित्झर्लंड व दुबई इत्यादी देशांचा अभ्यास दौरा सरकारी खर्चाने केलेला आहे. त्यानंतर त्यांचं एक छंद म्हणून पर्यटन, प्रेक्षणीय स्थळांना भेटी देणे, जुन्या वास्तूची पाहणी करणे आणि निसर्ग सानिध्यात फिरणे हे त्यांना आवडतं.
तो त्यांचा छंद आहे. आणि सिद्धिविनायक कॉलनी, धुळे रोड, अमळनेर, जिल्हा जळगाव येथे त्यांचं राहण्याचं ठिकाण, निवासस्थान असून ऑफिस आहे, कार्यालय. त्यानंतर खोली क्रमांक 307, आकाशवाणी आमदार निवास येथे त्यांची निवासस्थान आहे. आता 2019ची जी निवडणूक झाली 15 अमळनेर या मतदारसंघामध्ये, तर या मतदारसंघामध्ये 2019च्या निवडणुकीचं जे चित्र होतं ते असं होतं की या मतदारसंघामध्ये एकूण मतदार होते 2,93,648 एकूण मतदार पैकी 1,84,906 इतक्या लोकांनी मतदान केलं, म्हणजे साधारण 60% मतदान या मतदारसंघामध्ये झालं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे होते अनिल भाईदास पाटील यांना 93,757 इतकी मतं मिळाली. आणि त्यांच्या विरोधात जे होते शिरीष चौधरी हे भारतीय जनता पक्षाचे होते, त्यांना 85,163 मतं मिळाली. म्हणजे अवघ्या 7-8 हजार मताच्या फरकाने हे अनिल भाईदास पाटील हे निवडून आलेले आहेत. कारण त्यांनी एक ऐनवेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला एक. त्यानंतर तिसरे जे त्यांचे उमेदवार होते श्री सावण वंजारी हे वंचित बहुजन आघाडीचे होते, त्यांना 1909 मतं मिळाली आणि नोटाला 1503 मतं मिळाली. आणि श्री अनिल पाटील म्हणून होते, कारण त्यांचं डुप्लिकेट नाव असं आहे, ते उमेदवार उभा केला होता, त्यांना 1061 इतकी मतं मिळाली. तर यावेळेस एक पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात निवडून, दुसऱ्या पक्षाचं तिकीट घेऊन ते निवडून आलेले आहेत. आणि आता तर वेगळीच परिस्थिती झाली आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दोन भाग झाले, एक शरदचंद्र पवार गट, शरद पवार गट आणि दुसरं अजित पवार गट. त्यामुळे हे 93,757 हे मत हे आता दोन विभागामध्ये जातील. आता राहिला इथं प्रश्न भारतीय जनता पक्षाचा, तर जनता पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक अजित पवार गट आहे. त्यानंतर मुख्यमंत्री आपले शिंदे, एकनाथ शिंदे यांचा एक गट आहे. त्यामुळे येथे भारतीय जनता पक्ष निवडून येण्याची शक्यता जरी असली तरीही त्या अनिल भाईदास पाटील यांनी जर चांगलं कार्य केलेलं असेल आणि त्या तिन्ही पक्षांना सांभाळण्याची शक्ती जर त्यांच्याकडे असेल तर ते निवडून येऊ शकतात, अन्यथा श्री चौधरी यांचा येथे क्रम लागेल. आणि भारतीय जनता पक्षाचं येथे साधारण जो महत्त्वाचा भाग आहे अमळनेर, त्यामध्ये भारतीय जनता पक्ष निवडून येणं सहज शक्य आहे. कारण येथे ज्या मंत्री वगैरे जे आहेत, रक्षा खडसे किंवा इतर जे भाजपचे लोक निवडून आले त्यांचाही प्रभाव येथे पडू शकतो. तेव्हा या मतदारसंघामध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल या संदर्भात मधली एक कॉमेंट आपण जास्तीत जास्त करा, कारण तुमच्या कॉमेंटवर आमचा ग्राउंड रिपोर्ट जो असतो या मतदारसंघामध्ये, तर तो रिपोर्ट आम्ही व्यवस्थितपणे आपणास सांगू इच्छितो. तर या मतदारसंघामध्ये आपण सर्वात जास्तीत जास्त या चॅनलला कॉमेंट करा, आपले कॉमेंट आणि सुस्पष्ट अशा कॉमेंट करा. आणि ते कॉमेंट केल्यानंतर आपण या चॅनलला पूर्ण व्हिडिओ बघा. ह्या पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यानंतर सर्वांनी मिळून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. कारण या 2024च्या ह्या ज्या निवडणुका आलेल्या आहेत, या निवडणुका एक राजकारणाचं जे वाईट परिणाम म्हणतात ना, की असं राजकारण कुठे नसावं, कधी नसावं, अशा प्रकारच्या हे राजकारण झालेलं आहे. कारण तीन तीन पक्ष, एकाचा विचार वेगळा, दुसऱ्याचा विचार वेगळा आणि तिसऱ्याचा विचार वेगळा, तरीही आम्ही समविचारी आहोत आणि केवळ निवडणुकीसाठी, सत्तेसाठी हे लोक एकत्र आलेले आहेत. त्यामुळं यावेळेस ज्या निवडणुका होतील त्या अभूतपूर्व अशाच होतील, कारण यामध्ये नवे चेहरे किंवा संपूर्ण मला वाटतं महाराष्ट्रामध्ये नवीन लोक सर्वात जास्त प्रमाणामध्ये येणार आहेत निवडून. जुन्यापैकी जवळजवळ 70% लोक यावेळेस निवडून येणार नाही. त्यानंतर आमदारकीच्या बाबतीमध्ये एक तो पहिली गोष्ट, दोन गोष्टी आमदारकीच्या दृष्टिकोनातून लोकांनी पण लक्षात घेतल्या पाहिजे की तो किमान पदवीधर असला पाहिजे, कायद्याचा पदवीधर असला पाहिजे त्याला, एक पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्याचं शिक्षण हे जर असेल किमान पदवीधर किंवा त्यापुढे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट त्यामध्ये की शिक्षणाच्या संदर्भाबरोबर तो अतिश्रीमंत नसला पाहिजे, सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळला असला पाहिजे. कारण श्रीमंताचे श्रीमंताला गरिबाचे प्रश्न समजत नाही आहेत, त्यांचे वेगळे प्रश्न असतात. ST चालू करा म्हटल्यानंतर तो म्हणतो विमानतळ येथे पाहिजे, कारण त्याच्या जाण्याच्या सोयीसाठी. म्हणजे या दृष्टिकोनातून आणि शेतकऱ्यांचे प्रश्न जर त्यांना समजणारे असेल तर ते होऊ शकतात. अन्यथा या मतदारसंघामध्ये किंवा इतर सर्व मतदारसंघामध्ये यावेळेस परिवर्तन घडण्याची शक्यता आहे का, या संदर्भात कमेंट करा आणि आमच्या या ATM new world ATM Rajsatta या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.